नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाचं जीवन हे नैसर्गिक आहे आणि जिम्मेदारी आपण तयार केलेल्या असतात. जसं लग्न होतं, मुलं बाळं होतात, त्यांचं शिक्षण, आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा यासाठी लागणारे पैसे ही आपली जिम्मेदारी आहे. पूर्वीच्या काळात एकत्र कुटुंब पद्धती होती, त्याच्यामुळं काय व्हायचं, एखादे जर व्यक्तीचं काही झालं तर दुसरे त्यांचे भाऊ वगैरे ते कुटुंब सांभाळायचे, त्यांना मदत करायची. परंतु मित्रांनो, आत्ता कामानिमित्त शहरात बरेच व्यक्ती गेल्यामुळे किंवा शहरीकरण झाल्यामुळे आणि काळ पण बदलत चालला आहे. पूर्वीचा काळ जरा प्रेम माया होती, आता ती राहिलेले नाही मित्रांनो. त्याच्यामुळे एकत्र कुटुंब पद्धती आता जवळपास नाहीच. आता असेल तर कुठं तर थोड्याफार प्रमाणात आहे. आणि एकत्र कुटुंब पद्धती नसल्यामुळे एकतर आपल्याला मार्गदर्शन कोणी चांगलं सांगत नाही आणि मदत पण करत नाही. मित्रांनो, आता आपल्याला LIC of इंडियाची जी पॉलिसी आहे, आयुष्यभर पैसे देणारी, आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम पॉलिसी, ह्या दोन्हीशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण हे ॲग्रीमेंट आहेत, इथं धोका नाही, भीती नाही. तुम्हाला जे रायटिंग पेपरवर लिहून दिले आज रोजी, जसं मेडिक्लेमचा 20,000 रुपये हप्ता भरला तर 5 लाख रुपये लिहून दिलेत हॉस्पिटलसाठी, आणि LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी आहे. दोन्ही पॉलिसी करणं गरजेचं आहे. जर आपण पॉलिसी नाही केलं तर आपल्याला प्रॉब्लेम आल्यास कुणीच पैसे देणार नाही. माणूस म्हातारा तर होणार, रिटायर होणार, खर्च चालूच राहणार, उत्पन्न बंद होणार, हे अगदी सत्य आहे. तर आपण जर पैशाची बचत नाही केली किंवा मेडिक्लेम जर नाही काढला तर आपल्याला संकट आल्यानंतर आपल्याला कर्ज पण कुणी देणार नाही आणि कुटुंब उद्ध्वस्त होईल. मित्रांनो, पूर्वीचा काळ वेगळा होता, लोक मदत करायची, आता कोणीही मदत करत नाही, कर्जसुद्धा मिळत नाही आणि महागाई वाढत आहे. आणि आपण काय करतो, पैसे कमवतो आणि पैसे संपून जातात किंवा आपण बचत करत नाही. मग काय होतं, लोन काढल्यानंतर आपल्याला व्याज द्यावं लागतं आणि बँका लोन कुठून देतात, जनतेच्या ठेवी घेतात आणि तेच आपल्याला कर्ज म्हणून देतात. म्हणजे बँकेतला काय होतं, बँकेला पण इंटरेस्ट द्यायचा ना, जे डिपॉझिट होल्डर आहेत त्यांना पण आपल्याला व्याज द्यावं लागेल. म्हणजे दोन्ही बाजूनं आपल्याला इंटरेस्ट द्यावं लागेल. म्हणजे हा दंडच आहे थोडक्यात. आपण जर सेव्हिंग नाही केली तर आपल्याला सेव्हिंग केली तर काय होईल, तुम्हाला इंटरेस्ट मिळणार आणि जर कर्ज काढलं तर तुम्हाला द्यावं लागणार, ते पण दोन व्यक्तीला. त्यासाठी जरा विचार करा, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. हा प्लॅन बंद होणार आहे, कारण 8% व्याज बचत खात्यावर कुणीही देत नाही मित्रांनो. 2 ते 3%, 4%च्या वर इंटरेस्ट नाही आणि ते पण लाईफटाईम मिळत नाही मित्रांनो. बँकेतले इंटरेस्ट रेट हे सारखं चेंजेबल असतात आणि LIC of इंडियाची जी पॉलिसी आहे गॅरंटेड आहे, लाईफटाईम मिळते आपल्याला पैसे. आणि ते घेण्यासाठी लगेच फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. Okay, thank you.